राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचं नाव, निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर अजित पवारांना चांगलेच ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेले आहे. काल अजितदादांनी बारामती समोर भाषण करताना अध्यक्ष मी झालो काय आणि सुप्रिया झाली काय एकच ना असे म्हणत पवारांना चिडवलं. तर पवारांसोबत गेलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची नावही चांगलीच भरभरून सांगत त्यांना यावेळी इशारा देखील दिला आहे.
वरिष्ठ म्हणत होते की सुप्रियाला अध्यक्ष करा, सुप्रियाला केलं काय अजित झाला काय, एकच आहे ना. जर तुम्ही घर एक समजता तर मी अनंतराव पवाराच्या पोटी आलो म्हणून मला अध्यक्ष नको का? आता कुणाच्या पोटी कुणाला कुणी यायचं काय माझ्या हातात आहे? आज आम्ही सगळे एकत्र असल्यामुळं तिथंही परिस्थिती चांगली राहील. तीच परिस्थिती पुरंदर, पुरंदरच्या बाबतीमध्ये आत्ताच पुरंदर उपसा सिंचन योजना बाकीच्या सगळ्याला मी मदत करतोय आणि पालकमंत्री या नात्याने पण मी ह्या प्रत्येक तालुक्यामध्ये निधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुढेही पालकमंत्री या नात्याने मीच त्यांना मदत करत राहणार आहे. त्याच्यामुळं बोरवेल्ला मुळशी असेल, त्याच्या संदर्भातलं हे बाकीचे तालुके असतील, ह्या प्रकारची साधारण परिस्थिती आहे. आता मलाही बघायचंय की बारामतीची आता कसोटी आहे. बारामती विकासाच्या पाठीशी उभे राहतात का भावनिक मुद्द्याच्या पाठीशी उभे राहतात हे मी उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघणार आहे. माझी तुम्हाला पुन्हा पुन्हा आग्रहाची विनंती आहे की अजून ही सगळी आपला सर्वांगीण विकास करून घेण्याच्या करता अजून सातत्याने तुमचा माझा बारामती तालुका राज्यामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये पहिल्या क्रमांकाचा तालुका राहण्याकरता आपण सगळ्यांनी मला साथ द्या, आशीर्वाद द्या. तुम्ही म्हणाला अजित तू नुसताच बोलतोय, उमेदवार कोण? उमेदवार तर दा सांग. उमेदवार जोपर्यंत आमची महायुती एकत्र बसून कुठल्या जागा कुणा कुणाला हे ठरवत नाही तोपर्यंत मला उमेदवार जाहीर करता येत नाही. शेवटी आपण ज्यावेळेस एकत्र काम करतो त्यावेळेस तसं बघितलं तर भाजपच्या अध्यक्षांनी पण चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलं की बारामतीची जागा अजित पवार ठरवतील, तो उमेदवार तिथं असेल. तो त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. मी त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो, आभार त्यांचे मानतो. पण लवकरच आम्ही त्याच्या संदर्भामध्ये बसू. तुम्ही संपर्क एकमेकाशी ठेवा, तुम्ही त्याच्यामध्ये जे काही असेल ते खुल्यापणाने करा. ज्यांना माझ्याबरोबर राहायचंय त्यांनी खुलेपणाने बरोबर राहा, दबावाने कुणी बरोबर राहू नका, प्रेशर खाली कुणी बरोबर राहू नका. आता जसं संदीप गुजर, ते एस एन जगताप, ते सतीश मामा खोमणे, काटे वकील, हे सगळेजण जसं तिकडच्या बाजूने काम त्या ठिकाणी करतात, मला काही वाटत नाही, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांचा विचार आहे, आपल्याला काय करायचं. पण पुढं कधीतरी त्यांना अजित पवारची गरज लागेल तेव्हा सांगतो कसं काय अजित पवार आहे ते, तेव्हा काही सोडणार नाही, तेव्हा कुणी यायचं नाही, नाही नाही दादा जाऊ द्या, दादा जाऊ द्या, दादा जाऊ द्या, किंवा ते उद्या मला म्हणतील नाही तर दादा आमदारकीला तुम्ही, ते तसलं मला नाही चालणार. मला ह्यावेळेस तुमच्याकडनं माझी आग्रहाची विनंती आहे, माझी तुम्हाला हेच सांगणं आहे की आपल्याला एकंदरीत राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याच्या करता आणि एकंदरीतच मी तुम्हाला मगाशी बोललो नाही, परंतु मी राष्ट्रीय अध्यक्ष झालो, मी आहे ना घरातलाच आहे ना. वरिष्ठ म्हणत होते की सुप्रियाला अध्यक्ष करा, सुप्रियाला केलं काय ना अजित झाला काय, एकच आहे ना. जर तुम्ही घर एक समजता तर मी अनंतराव पवाराच्या पोटी आलो म्हणून मला अध्यक्ष नको का? आता कुणाच्या पोटी कुणाला कुणी यायचं काय माझ्या हातात आहे? त्याच्यामुळं हे जे काही चाललंय त्यामध्ये.